हाय फ्रेंड्स, आज आम्ही जवळजवळ 25 वर्षानंतर आमच्या शाळेचा ग्रुप भेटतोय आता इथे. म्हणजे आमच्या मैत्रिणी आहेत शाळेतल्या. आता 25 वर्षानंतर जवळजवळ आमची भेट झाली आणि काही फ्रेंड्ससुद्धा आहेत आता आहेत तिकडे हॉटेलमध्ये आलो आम्ही सगळेजण भेटायला. इथे गोरेगावमधील उडीपी हॉटेलमध्ये आम्ही सगळे आज भेटतोय. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. S for Shraddha या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही ना आमच्या शाळेतला ग्रुप आहे जो 25 वर्षानंतर आज आम्ही भेटणार आहोत उडीपी हॉटेलला गोरेगाव येथे. तर बघूया कोण कोण भेटायला येते ते. म्हणजे आमचा फ्रेंडचा ग्रुप आहे पूर्ण, त्याच्यातले आज सगळे भेटायला येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही काय काय मजा करणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि आमच्यासोबत चला. चला तर भेटूया मग थोड्या वेळाने, पुन्हा भेटेन मी तुम्हाला. चला. नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो इथे उडीपी हॉटेलमध्ये. आमच्या शाळेचा ग्रुप सगळा आलाय. जवळजवळ 25 वर्षानंतर आम्ही एकत्र भेटतोय. ए सगळ्यांना हाय करा. सगळे फ्रेंड्स आम्ही आलो तिकडे, मित्रमैत्रिणी. 25 वर्ष झाले आता आम्हाला जवळजवळ शाळा सोडून. तर आता आम्ही ते भेटायला आलोय सगळेजण. त्या माझ्या ग्रुप आहे सगळ्या शाळेचा.
हाय.
आणि आमची मेन फ्रेंड अस्मिता, आमची ग्रुप लीडर. हा आता आमचं मस्त पार्टी झालेली आहे इथे सगळ्या फ्रेंड्स लोकांची. जेवण वगैरे झालंय, प्लेट पण सगळ्यांच्या रिकाम्या झाल्या आहेत आणि पोट फुल झालेले आहेत सगळ्यांचे.
काय काय
मस्त जेवण वगैरे एन्जॉय केलं. ही आमची ग्रुपची मेन लीडर आहे अस्मिता आणि हिच्यामुळे हा सगळा ग्रुप तुम्हाला बघायला मिळतोय. हे सगळे, मीना कुठे गेली? <laughs> हे सगळे असे आज आम्ही बऱ्याच वर्षानंतर, जवळजवळ 25 वर्षानंतर सगळे इथे एकत्र उडीपी हॉटेलमध्ये भेटायला आलोय.
आम्ही म्हातारे सगळे भेटलो.
हा थोडं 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 म्हातारे पण झाले सगळे. आणि बघा आता आमचं सगळं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत.
चलत नाही.
आणि कसं वाटलं सगळ्यांना भेटून?
एकदम मस्त.
मस्त ना? एन्जॉय केला ना? खरंच खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. म्हणजे जवळजवळ 25 वर्षानंतर आपण भेटलोय आणि चेहरे पण जरा थोडे थोडे बदल झालेत प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये.
नाही, माझे नाही.
अर्धे ते ओळखायला पण येत नाही.
नो.
पण खरंच तुम्हाला खरंच खूप खूप thank you सगळ्यांना भेटल्याबद्दल. आणि पुन्हा परत असं भेटूया आपण सगळे मिळून.
ह्याला त्याला म्हणतो इकडे, ह्याला म्हणतो इकडे, तुला म्हणतो इकडे, फक्त खेळतोय.
ठीक आहे, मजा आली की नाही भेटून सगळ्यांना?
Full enjoy, full enjoy.
Full enjoy. मग परत भेटायचं की नाही असं?
नेक्स्ट टाइम भेटू आम्ही.
परत भेटूया.
गोपटेवाडीतून भेटणार Saturday Sunday.
Bye bye.
तर आज खरंच खूप मला खूप आनंद झाला, म्हणजे माझ्या सगळ्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटून इतक्या वर्षानंतर भेटली. आणि तुम्हा सर्व मित्रमैत्रिणींना खरंच खरंच धन्यवाद की तुम्ही वेळ काढून तुमचा एवढा आम्हाला भेटायला आलात. म्हणजे आपण सगळे एकमेकांना भेटलो आणि आपला हा आजचा दिवस खरंच खूप एन्जॉय केला, त्यासाठी खरंच तुमचे सर्वांचे धन्यवाद. स्पेशली अस्मिता की जिने हा ग्रुप तयार केला आणि सगळ्यांना अगदी म्हणजे एकत्र ठेवलं या ग्रुपद्वारे आणि आपली एकमेकांची भेट झाली इतक्या वर्षानंतर, म्हणून खरंच तुझं खूप खूप धन्यवाद. आणि असंच पुढे सुद्धा आपण असंच नेहमी भेटत जाऊन एन्जॉय करू असं मी अपेक्षा करते सगळ्यांकडून. प्लीज थोडा थोडा प्रत्येकाने वेळ काढा, म्हणजे थोडी तरी लाईफ जगली पाहिजे ना प्रत्येकाने आपल्यासाठी. असंच आपण पुन्हा पुन्हा भेटू असं आणि एन्जॉय करू. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असंच म्हणजे सांगते की थोडा तरी वेळ आपला स्वतःसाठी घालवला पाहिजे. म्हणजे ज्या जुन्या आठवणी आहेत, जे आपण आपलं बालपण एकमेकांबरोबर घालवलं आहे, शाळेचे दिवस एकमेकांबरोबर म्हणजे जे गेलेले आहेत आपले जे जुने दिवस, ते असे म्हणजे पुन्हा भेटून आपण एन्जॉय करू शकतो. त्या सगळ्या जुन्या गोष्टी म्हणजे परत परत आपल्या अशा नव्याने आपल्या समोर येतात, त्यामुळे खरंच खूप आनंद होतो. तर तसंच आज मला पण खूप आनंद झाला ह्या सगळ्यांना भेटून आणि अपेक्षा करते आम्ही पुन्हा असं भेटू आणि खूप एन्जॉय करू. तर खरंच तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि जर हा तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला आहे मंडळी, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत tata, bye bye, take care.